नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण सुक्या मेव्यांचं ladoo बनवणार आहोत. तर थंडी आलेली आहे, थंडी म्हटल्यानंतर ladoo हे खाल्लेच पाहिजेत, आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खारीक, खोबर, काजू, बदाम फक्त ह्या चार गोष्टीपासून मस्त असे चविष्ट ladoo बनवणार आहोत. तर इथे मी खोबर जे आहे सुकं घेतलेले आहे आणि त्याच्या अशा प्रकारे काप केलेले आहेत. त्याच्यानंतर खारीक घेतलेली आहे, खारीकच्या मधली जी बी असते तीही काढून टाकलेली आहे आणि पाठीमागलचं जे टणक असतं थोडंसं त्याचा भाग तोही मी काढून टाकलेला आहे. तो ठेवल्यानंतर आपल्या दाताखाली येतं आणि मग तितकं चांगलं नाही लागत, म्हणून आपल्याला काय करायचं तेही काढून टाकायचं आणि बीही काढून टाकून अशा प्रकारे खारीकचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता मी मिक्सरला हे काजू फिरवून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू टाकलेले आहेत. काजूचे खूप सारे उपयोग आहेत, पण काजूने खाल्ल्याने आपल्या हृदयाचे आरोग्य चांगले राहते. तर काजू नक्की खा. आता इथे छान काजूचं मी अशा प्रकारे पावडर करून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये मी काढून घेत आहे. पाहू शकता एवढं बारीक पाहिजे. आता जे काजू आहे त्याचे छान पावडर केलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला जे बदाम आहेत त्याचीही पावडर करून घ्यायची आहे. तर बदाम पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते मी. बदाम खरं तर आपल्या रिकामे पोट असताना सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर तेव्हा तुम्ही बदाम खाल्लं तर शरीरासाठी खूप चांगले उपयोग आहेत आणि तुमची बुद्धीही तल्लख होते. तुम्ही मुलांनासुद्धा देऊ शकता. आणि आता मी इथे छान बदामचं पण पावडर करून घेतलेलं आहे. हे आपल्याला त्याच ताटामध्ये टाकायचं आहे, ज्या ताटामध्ये आपण काजूचं जे पावडर टाकलेलं आहे त्याच ताटामध्ये आपल्याला तेही टाकून घ्यायचं आहे. तर आता सगळ्या बदाम मी अशाच प्रकारे मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्याच्यानंतर आता खारीक, खारीक मिक्सरला फिरवायला खूप जड जाते आणि आपलं पातही तुटू शकतं, म्हणून काय करायचं, खारीक कशीही असू द्या, ओली असू द्या, वाळलेली असू द्या, तुम्ही खारीक कुटण्याच्या अगोदर दोन दिवस वाळत घाला. जर नसेल ऊन तर थोडंसं परतून घेऊ शकता, म्हणजे गॅसवर कढई ठेवून थोडंसं भाजून घेऊ शकता. तर मी ते भाजलेले बिलकुल नाही आहे. मिक्सरमध्ये घालायचे आपले हे खारीक. त्याच्यानंतर आपल्याला प्लस मोडवर दोन ते तीन वेळेस फिरवायचं आहे. जे खारीक आहे त्याचे छान तुकडे होऊ द्या, तीन ते चार वेळेस फिरवा, प्लस मोडवर फिरवा आणि नंतरच आपल्याला स्पीड वाढवायची आहे. तुम्ही एकदम नका वाढवू, त्याच्यानंतर काय होतं आपलं जे मिक्सरच्या भांड्याचं पातं आहे ना ते तुटू शकतं, म्हणून आपल्याला प्लस मोडवर फिरवायचं आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतरच आपल्याला त्याला स्पीड वाढवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला खोबरं हे अशाच प्रकारे वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा प्लस मोडवर फिरवायचं आणि त्याच्यानंतरच स्पीड वाढवायची. खोबर पण पाहू शकताय किती मस्त वाटल्या गेलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळं खोबर आणि खारीक वाटून घ्यायचं आहे. खारीक, खोबर, काजू, बदाम हे खाल्ल्याने ना आपल्या शरीरासाठी खूप उपयोगाचं आहेत. हे सगळे सुके मेवे आहेत. खारीक खाल्ल्याने स्नायूंची ताकद वाढते. गरोदर महिलांसाठी तर खूप चांगली आहे खारीक. गरोदर महिलांनी ना तर नेहमी खाल्लं पाहिजे. खारीक खाल्ल्याने दातांच्या समस्यासुद्धा दूर होतात आणि त्वचा चमकदार होते, मन निरोगी राहतं, पचनसंस्था सुधारते, वजन संतुलित राहतं.
तुम्ही जर हे एकत्र खाल्लं, काजू बदाम खारीक खोबर जर एक मिक मिसळून मिक्स करून जर खाल्लं तर या मिक्स हो करून खाण्याच खाल्ल्याचा एक खूप फायदा आहे आपल्या शरीरासाठी, तर नक्की खा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी गूळ टाकणार आहे. तर गूळ घेतलेला आहे. गूळ तसाच जर मिक्सरला फिरला तर फिरणार नाही, म्हणून काय केले मी थोडासा गूळ घातलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण कूट पावडर करून घेतलं होतं किंवा कूट करून घेतलं होतं ते टाकलेलं आहे वरती आणि आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकताय छान गूळ मिक्स झालेला आहे. अशाच प्रकारे थोडा थोडा गूळ घालायचा आहे आपल्याला आणि मिक्स करत राहायचं आहे आणि पूर्ण गूळ आता ह्याच्यामध्ये मिक्स होतो. जर कोणी राहिलंच कोणतं राहिलं असेल थोडंसं तर तुम्ही वर वरून टाकून हाताने मिक्स करून घेऊ शकता. थोडं पावडर जर राहिलं आणि गूळ जर नाही राहिला तर तर पाहू शकताय मी ते सगळं गूळ टाकून हे करून घेतलेलं आहे. आता आपल्या हाताने मिक्स करून घेऊयात. सगळीकडे गूळ गेला पाहिजे आणि राहिलेले काही बदाम वगैरे काजू जर नाही मिक्सरला फिरले, थोडं थोडं राहिलं असेल तर तुम्ही ते साईडला काढून घेऊ शकता. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. हाताने पूर्ण मिक्स करून घ्या म्हणजे छान असं एकजीव होईल. खारीक असो, खोबर असो किंवा काजू बदाम असो, सगळं हे मिक्स करून घ्या. पाहू शकताय मी सगळं असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तर भरपूर सारं तूप टाका. तूप तर खूप चांगलं आपल्या शरीरासाठी असतं, हाडांचे मजबूत ही तुपामुळे होतं आणि थंडीमध्ये भरपूर सारं तूप खाल्लं पाहिजे. तुम्ही चहामध्ये टाकून खा किंवा असंही खा, तूप खाल्लं पाहिजे. दररोज एक चमचा तरी तूप खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे तूप. तर पाहू शकता इथे भरपूर सारं तूप टाकलेलं आहे मी. आता पूर्ण तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पावडरमध्ये. तर हाताने अशा प्रकारे मी मिक्स मिक्स करून घेते आहे. चोळून चोळून सगळीकडे असं मिक्स झालं पाहिजे. जे खोबर आहे त्याच्यात ऑलरेडी थोडंसं तेल असतं म्हणून आपल्याला सहज ladoo वळल्या जातात, काहीच त्रास होणार नाही. पाहू शकता मी सगळं आता मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला ladoo वळायला घ्यायचा आहे. एकदम छान मिक्स झालेला आहे. आता कलरही पाहू शकताय वेगळा झालेला आहे. पांढरट पांढरट दिसत होतं पहिल्यांदा, आता पाहू शकताय किती मस्त झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. चोळून चोळून सगळीकडे लावून घेतले मी तूप. आता ladoo तुम्हाला दाखवते, सहज वळल्या जातो, काही जास्त प्रेस करायची गरज नाही आहे. पाहू शकताय तुम्ही.
एकदम सहज असा ladoo वळला गेलेला आहे. याला भाजलं वगैरे नाही आहे, काहीच नाही. आणि मी थोडासा गूळ टाकला आहे, कारण जास्त नाही गूळ टाकला आहे, कारण मुलांना खायला देते आहे. आणि वरून आपण ह्याच्यात खारीक भरपूर टाकली आहे, म्हणून मी ह्याच्यात गूळ जास्त नाही गूळ टाकलेला आणि जास्त गोड नाही बनवणार. पाहू शकता हा आपला ladoo रेडी झालेला आहे. आता मी दोन्ही हाताने तुम्हाला बनवून दाखवते. दोन्ही हातानेही सहज वळल्या जातात हे ladoo. पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत, एकदम गोल असे आणि एकदम ठिसूळ असे झालेले आहेत. खूप छान हे ladoo झालेत, मला तर खूप आवडले आणि माझ्या मुलांनाही खूप आवडले. अशाच प्रकारे आता मी सगळे ladoo पटापट बनवून घेते, कारण खूप सारे ladoo आहेत जे मला एकटीला बनवायचे आहेत. तर तुम्ही कोणी मदतीला असेल तुमच्या घरी तर नक्की घ्या, सगळ्यांच्या हाताने पटापट होतात. आता मी सगळे ladoo बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे सगळे ladoo बनवून रेडी आहेत. मी सगळे ladoo बनवून घेतलेत सेम साईजचे आणि मस्त असे ladoo रेडी झालेले आहेत. तोंडाला पाणी सुटते, इतके छान असे ladoo झालेत. माझ्या मुलांना तर खूप आवडले आणि एकदम छान ठिसूळ झालेले आहेत आणि भरपूर सारे झालेत, शंभर ladoo तरी झालेत. बाकीचे उरलेले माझ्या मुलांना खाल्लेत वरचे. बनवते तोपर्यंत मस्त खातेत, त्यांना खूप आवडले. तर पाहू शकता किती ठिसूळ झालेले आहेत. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर आलं असेल पहिल्यांदाच तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा.